सकल विश्वाचे आराध्य दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या चरणी नतमस्तक होऊन हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघेजी साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून शिवसेनेचे पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री तथा भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आमचे नेते युवासेना प्रमुख श्री आदित्य साहेब ठाकरे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी आणि सर्व कल्याण पूर्व येथील शिवसेना प्रेमी जनता, जय महाराष्ट्र. मी Adv kumar Neeraj, Yuvasena शहर अधिकारी, कल्याण पूर्व. आपण सर्वजण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित झाला. याचा अर्थ या विद्यमान सरकारबद्दल तुमच्या मनात राग आहे, प्रचंड चीड आहे आणि ते राग व्यक्त करण्यासाठी आपल्याला लोकशाहीने संधी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या या महाराष्ट्राला मोगलांनी आणि इंग्रजांनी जेवढं लुटलं नसेल तेवढा या गेल्या 2.5 वर्षामध्ये या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने लुटलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्राची प्रचंड मोठी हानी झालेली आहे. आणि त्या महाराष्ट्राच्या झालेला नुकसान भरपाई जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्याला पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवरती माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना विराजमान करावं लागेल. त्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय उरलेला नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्रातील प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी, प्रत्येक नारी माझी बहीण आहे, परंतु मी असा कुठलाच भाऊ पाहिलेला नाहीये जो मुख्यमंत्री या राज्याचा मुख्यमंत्री असताना त्याच्या बहिणीवरती अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे आणि तो भाऊ गप्प, या दिल्लीश्वरांच्या दबावाखाली आपलं सरकार पडू नये म्हणून तो गप्प राहतोय, त्या नराधमाच्या ना पाठीशी घालतोय. मी महाराष्ट्रावर फारसा बोलणार नाही, मी लोकल मुद्द्यांवरती आपल्या कल्याण शहराबद्दल बोलायचं झालं फक्त कोळशेवाडी कल्याण पूर्व शहरातील कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जवळजवळ 35 बलात्कार या ठिकाणी महिलांवरती झालेले आहेत. हे पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये नोंद आहे. या ठिकाणी माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत, मी त्यांना विचारू इच्छितो, महिलांवरती अत्याचार होत असताना उघड्या डोळ्यांनी पाहत असणारा मुख्यमंत्री भाऊ तुम्हाला हवाय का? नराधमांना पाठीशी घालणारा भाऊ तुम्हाला हवाय का? महिलांवरती शिवीगाळ करणाऱ्या, आक्षेपार्ह भाषेत टिप्पणी करणाऱ्याला आपल्या मंत्रिमंडळात स्थान देणारा मुख्यमंत्री भाऊ तुम्हाला हवाय का? लाडकी बहीण 1500 रुपये देऊन त्यांना वाटतं का या ना दुर्गेचा अवतार, या शक्तीचा अवतार, या जिजाऊच्या लेकींना तो विकत घेईल. मला वाटतं आपण सर्वजण स्वाभिमानी आहात, आपण त्या 1500 रुपयाला विकले जाणार नाही. आपण या ठिकाणी उपस्थित झाला याचा अर्थ आपल्याला या सरकारबद्दल राग आहे, अर्थात आपण या गद्दारांच्या सरकारला मतदान करणार नाही. परंतु इथल्या माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण जेव्हा या सभेतून बाहेर पडाल, तुमचे नातेवाईक असतील, तुमच्या शेजारी नसतील, त्या सर्व महिलांना सांगा की आज जर तुम्ही या 1500 रुपयासाठी तुमचा स्वाभिमान विकाल तर लक्षात ठेवा, तुमच्या या शहराचा, तुमच्या या राज्याचा कधी विकास होणार नाही. कारण की त्यांना वाटेल की आपण 5 वर्ष या राज्याला लूट लूट लुटायचं आणि शेवटचे 2-3 महिने आपण या महिलांना 1500 1500 2000 रुपये दिले तर ते लोक आपल्याला सहज निवडून आणतील. त्यांचा हा वयम हे दूर करायचा असेल तर या ठिकाणी आपण महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणायचं आहे. या कल्याण शहरामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. मागे आपण 1 वर्षाआधी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, या विद्यमान आमदारांच्या घरासमोर एका 11 वर्षाच्या लहान चिमुकलीची त्याच्या आईच्या हातातच एक नराधम येऊन तिचा खून करून जातो. परंतु स्थानिक आमदार, खासदार, नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री त्याच्यावरती चकार शब्द काढायला तयार नाही. मला वाटतं यांची संवेदनाच मेलेली आहे, यांना तुमच्या भावनेशी काही घेणं देणं नाहीये. ज्या घरात, ज्या ताटात यांनी खाल्लं त्या घराशी गद्दारी करणारे हे लोक, यांची संवेदना मेलेली आहे. हे तुमच्या कुटुंबातली एखादा कोणी मयत झाला तर त्यांना दुःख होत नाही.
आपले कल्याण जिल्ह्याचे समन्वयक हर्षवर्धन पालांडे साहेब यांच्यावरती काही दिवसापूर्वी भर रस्त्यावरती या सत्ताधारी लोकांच्या गुंडांकडून त्यांच्यावरती चाकूने हल्ला झाला. मला वाटतं ही दडपशाही आहे. आज 3 महिन्यापूर्वी 100 फुटी रोडवरती संदीप राठोड नावाच्या मुलाची हत्या झाली. त्याच्या आधी साईनगरमध्ये एका निरपराध मुलाची हत्या करण्यात आली आणि जो मारेकरू होता, जो हत्या करू होता, तो या भारतीय जनता पार्टी पक्षाचा पदाधिकारी होता आणि त्याच्यावरती त्याला अटक होऊ नये, त्याच्यावरती कुठलेही सिरियस चार्जेस लागू नये म्हणून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलिसांना फोन येतो, दबाव येतो की त्याच्यावरती त्याला मेन अक्युज्ड करू नका, म्हणजे त्याची कोर्टातून लवकर सुटका करता यावी. माझा प्रश्न आहे तुम्हा लोकांना, अशा असंवेदनशील लोकांकडे जर आपल्या या महाराष्ट्राची सत्तेची चावी गेली तर या महाराष्ट्राचे लेकीबाळी सुरक्षित राहणार नाही. म्हणून आपल्या लोकांना या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आज आपल्या कल्याण पूर्वेमध्ये अनेक समस्या आहेत. आज आपल्याकडे गेले अनेक वर्ष झाले, 1995 साली माझा जन्म झाला, त्या पलीकडे पश्चिमेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा रुक्मिणीबाईचं मटर्निटी होम आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला आणि मी आज जवळजवळ 30 वर्षाचा होत आलो, परंतु या 30 वर्षात कल्याण पूर्वेत एकही मटर्निटी होम नाही, एकही प्रसूतीगृह नाही महिलांसाठी. मला वाटतं आपल्या जनप्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टींवरती कधी विचारच केला नाही, कारण की त्यांना घेणं देणंच नाहीये. त्यांना फक्त स्वतःचा कुटुंब सेट करायचा आहे. मी नसलो तर माझी पत्नी, माझी पत्नी नसेल तर माझा मुलगा, माझा मुलगा नसेल तर माझा भाऊ, हीच परंपरा सुरू आहे. आणि एक पालक म्हणून, एक घराचा कुटुंब म्हणून त्यांचं बरोबर आहे, पण आपलं चुकतं. ते त्यांच्या मुलाबाळांच्या भविष्याबद्दल विचार करतायत, पण तुम्ही मात्र करत नाही. तुम्ही जर तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार केला असता तर एकाच व्यक्तीला सारखं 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 निवडून दिलं नसतं. मला वाटतं आपण जे चुका केल्या आहेत ते सुधरवायची संधी आपल्याला मिळालेली आहे. आज कल्याण पूर्वेतील एक 27 गावातील काही गाव आपल्या कल्याण पूर्व विधानसभेत येतं आणि त्या ठिकाणी स्वस्तात घर भेटतं म्हणून काही कष्टकऱ्यांनी, गोरगरीब वर्गांनी त्या ठिकाणी घरं घेतली, परंतु या ज्या स्थानिक आमदार, खासदार यांच्या भ्रष्टाचारीच्या लालचापोटी त्या ठिकाणी ते रजिस्ट्रेशन बंद करण्यात आलं. जेव्हा ते रजिस्ट्रेशन सुरू होतं तेव्हा स्टॅम्प ड्युटी म्हणजे गव्हर्नमेंटच्या शासनाचं जे शुल्क असतो त्याच्या व्यतिरिक्त 1 लाख रुपये वरती लोकांना द्यावा लागायचं. एवढा मोठा उघडपणे भ्रष्टाचार सुरू होता, परंतु याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. इथले स्थानिक जनप्रतिनिधी, आमदार, खासदार कोणी बोलायला तयार नाही.
मला वाटतं मी इथल्या त्या 27 गावाचे जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, या कल्याण लोकसभेमध्ये सर्वच्या सर्व जागा आपण महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणा. लवकरात आपण त्या 27 गावाचं रजिस्ट्रेशन सुरू करू. या ठिकाणी कल्याण पूर्वेत अनेक समस्या आहेत, परंतु सर्व समस्यांवरती समाधान मात्र एकच, ते आपले धनंजय आबा बोडारे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या 20 तारखेला जेव्हा आपण आपल्या मतदान केंद्रावरती जाल तेव्हा मशाल चिन्हासमोरील 1 नंबरचा बटन दाबून या कल्याण शहराचा उन्नत विकासासाठी आपल्याला धनंजय आबा बोडारे यांना निवडून आमदार म्हणून आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे आणि या कल्याण शहराचा उत्कर्ष करून घ्यायचा आहे. बोलण्यासाठी अनेक विषय आहेत, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळे मी तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.